मालवण तालुक्यातील बिळवस येथील हे सुंदर असं सातेरी मंदिर आहे. आपण पाहू शकाल की तीनही बाजूने पाणी आहे आणि मधोमध मंदिर उभारलेलं आहे. आणि मंदिराचं असं वैशिष्ट्य आहे की 12ही महिने हे पाणी असंच असतं, अजिबात पाणी आटत नाही. नमस्कार मंडळी, मी विराज माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मंडळी, आज आपण मालवण बिळवस येथील श्रीदेवी सातेरी जलमंदिर पाहणार आहोत आणि हे सातेरी जलमंदिर संपूर्ण पाण्यामध्ये बांधलेलं आहे. तर त्यामागचा इतिहास काय आहे हा आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मालवण आंगणेवाडी मुख्य रस्त्याला लागूनच हा उजव्या साईडला जो रस्ता जातो तो बिळवसला जातो आणि इथे कमान लावलेली आहे श्रीदेवी सातेरी जलमंदिर बिळवस. आणि हा जो सरळ रस्ता जातो तो जातो आंगणेवाडी दिशेने, आंगणेवाडी कणकवली दिशेने जातो. तर मंडळी, आता आपण बिळवस येथील श्रीदेवी सातेरी जलमंदिराकडे पोहोचलेलो आहोत. सुंदर असं मंदिर आहे आणि अतिशय सुंदर अशी रंगरंगोटी मंदिराला केलेली आहे. तर अगोदर आपण श्रीदेवी सातेरीचं दर्शन घेऊया आणि नंतर आपण आजूबाजूचा संपूर्ण परिसर बघून मंदिराची माहिती घेऊया. तर मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून आता आतमध्ये आपण प्रवेश करूया. मित्रांनो, कोकणात सातेरी देवीची मंदिरे अनेक आहेत, परंतु मालवण तालुक्यातील बिळवस येथील हे सातेरी मंदिर अधिक प्रसिद्ध आहे, कारण कोकणात आढळणाऱ्या सातेरी देवीच्या मंदिरांपैकी हे एकमेव असं जलमंदिर आहे. आणि हे मंदिर साधारण 600 ते 700 वर्षापूर्वी बांधलेले आहे. मसुरे गावातील ग्रामदेवता असलेल्या ह्या सातेरी मंदिरासोबतच काही मुख्य देवस्थाने आपल्याला या बोर्डावरती पाहायला मिळतील. तर आता आपण मंदिराचा सभामंडप पाहू शकता. सुंदर अशी रचना केलेली आहे आणि रंगरंगोटी तर फारच छान केलेली आहे. पाहू शकता प्रत्येक खांबावर सुंदर अशी नक्षीकाम केलेली दिसतील.
मंदिराच्या आतील बाजूने आणि बाहेरील बाजूने सुंदर अशी रंगरंगोटी केल्यामुळे मंदिराला वेगळेच आकर्षक स्वरूप प्राप्त झालेले आपल्याला इथे दिसेल. तर मित्रांनो, आपण इथून पाहू शकता की संपूर्ण मंदिर हे पाण्यामध्ये उभारलेले असल्यामुळे देवीच्या गाभाऱ्यात जाण्यासाठी छान असा मार्ग आपल्याला बनवलेला दिसतो. आपण पाहू शकता दोनही बाजूने पाणी आहे आणि सुंदर अशा मार्गाची रचना केलेली आहे. असे सांगितले जाते की पूर्वीच्या काळी या ठिकाणी फक्त तलाव होतं आणि आजूबाजूची गाई म्हशी या तलावात पाणी पिण्यासाठी येत असत. तर त्या तलावात वारूळ देखील होतं आणि एके दिवशी त्या वारुळातून रक्त येऊ लागले. तर त्यावेळी तेथील एका ग्रामस्थाच्या स्वप्नात येऊन देवीने असा दृष्टांत दिला की त्या वारुळात माझं वास्तव्य आहे आणि त्या जनावरांपासून मला भरपूर त्रास होत आहे, तर त्या वारुळावरती माझं देवालय बांध असं देवीने सांगितले. आणि तेव्हा हे देवीच्या दृष्टांताच्या आदेशानुसार मंदिर बांधले गेले. आता आपण बघू शकता की मंदिराच्या तीनही बाजूने पाणी आहे आणि मधोमध मंदिर बांधले गेले आहे. आपण उजवीकडे पाहू शकता की वीरवजा कुंड देखील आहे आणि कुंडाच्या तळाशी महादेवाची पिंड देखील आहे. मंदिराची बाहेरून तुम्ही रचना पाहू शकता, सुंदर अशी रचना केली आहे. मंदिराच्या बाजूला सुंदर अशी बगीचा देखील आपल्याला पाहायला मिळेल. आपण बाहेरील बाजूने मंदिर पाहू शकता, सुंदर असं रंगकाम मंदिराला केलेलं दिसतं आणि निसर्गाचं सौंदर्य सुद्धा आपल्याला सुंदर असं नटलेलं दिसत आहे. तर मित्रांनो, आता आपण देवीच्या काही वार्षिक प्रमुख उत्सवांबद्दल माहिती घेऊया. तर देवीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे देवीची जत्रा आणि ही जत्रा आषाढ महिन्यात असते. आणि जत्रेबरोबरच गावपळण, देवीची पारद, होळी, दसरा, दहीकाला व गोंधळ हे सुद्धा उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि जल्लोषात साजरे होत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला हे मंदिर आवडलं असेलच. आपण या मंदिराला नक्की भेट द्या. आता आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन नवीन विषयासहित. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.